हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहेत सर्वजण? आहे हो मस्त असाल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 साईजचा ब्लाऊजची फिटिंग बघणार आहोत. तर हा आहे कटोरी ब्लाऊज, साईज आहे 40. आणि आता हा बघू शकता फिटिंग किती सुंदर झालेली आहे. प्रॉपर आपली बगलेमधली ती बघू शकता तुम्ही, खूप छान फिनिशिंग आलेली आहे आणि साडी खूप छान आहे. ह्याच्यावरची श्रावण महिना स्पेशल साड्या आलेल्या आहेत ह्या. तर दोन साड्याचा मी प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेले होते, तर ते एवढे अर्जंट होते भरपूर. आणि आता ह्याचा मी व्यवस्थित मला वेळ होता तर मी आपला व्हिडिओ शूट केलेला आहे टिचिंगचा, कटिंगचा. आता कटिंगचा व्हिडिओ याच्या आधी येणार आहे आणि हा नंतरून मी अपलोड करते. म्हणजे आधी तुम्ही टिचिंगचा बघा, सॉरी कटिंगचा बघा आणि नंतर हा टिचिंगचा बघा. तर असा सुंदर ब्लाऊज झालेला आहे कटोरी आणि त्यांना खूप छान आलेला सुद्धा आहे. तर आता आपण सुरुवात करूया. आता काही फिटिंग करूया, काही थोडासा राहिलेला आहे टिचिंगचा, ते सुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे लाईट गेल्यावरती मग मला शूट करायला होत नाही, तर पावसामुळं मध्ये मध्ये लाईट जाते, त्यामुळं तो राहिलेला आहे थोडासा, टिचिंग करून झाला होता. इथे बाही जोडून इथे डबल टिच करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. इथे धागा निघाला आहे वाटतं खालचा, तर तो धागा मी बॉबिन बसून घेते. कधी कधी फास्ट असल्यावरती मग तो धागा निघतो. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो नक्की. 25 तारखेपासून लाईव्ह येणार आहे यूट्यूबला, तर तुम्ही लाईव्हमध्ये जॉईन व्हा. 1ला लाईव्ह चालू करणार आहे मी, 1ला किंवा 2ला मी लाईव्ह येणार आहे. तर नक्की चॅनलला तुम्ही या आणि बघा. आणि तिथे मी ब्लाऊज दाखवणार आहे, शिकवणार आहे, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज. तर ते तुम्हीसुद्धा बघू शकता, तुम्हीसुद्धा शिकू शकता मैत्रिणींनो. आता इथे ऑफलाईन मी इथं घेत असते क्लास, तर कधी कधी म्हटलं चला आता आपण लाईव्हमध्ये पण शिकूया, बिलकुल फ्री आहे. बघा आता दुसरी स्लीव घेतलेली आहे इथे मी, अजून नक्की नाही आहे, अजून येणार आहे मी, परत कन्फर्म झालेलं नाही आहे कधीपासून येणार आहे, लाईव्ह घेणार आहे ते पण मी घेणार आहे. 1 वाजता टायमिंग आहे माझा, तर तुम्ही बघत राहा. अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचं आहे आपल्याला.
आणि डबल टिच, ह्यालासुद्धा डबल टिच करायची आहे. बाही राहिली होती जॉईन करायची माझी फक्त. अशा पद्धतीने आता इथे ह्यालासुद्धा आपण जेवढा कपडा एक्स्ट्रा आहे तो धागे वगैरे सगळे कट करायचे आहेत. वरलाकाची मशीन नाही माझ्याकडं, त्यासाठी मी फिनिशिंग द्यायचा प्रयत्न करत असते. खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे हा. 2-3 साडीवरती जाऊ शकतो हा ब्लाऊज. त्याच्यामध्ये फुलं आहेत, गुलाबी आहे, पिवळे आहे, दुसरे वेगवेगळे पांढरा आहे कलर. आता जो तुमचा माप आहे तो तुम्ही माप टाकायचा आहे. इथे 40 आहे साईज, त्यानुसार तुम्ही मापे टाका तुमचे. इथे स्क्रीनवरती मापे दिलेले आहेत आणि कटिंगच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं सुद्धा आहे तोंडाने आणि वरती स्क्रीनवर मापेसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्या आधी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर अंगावरनं माप घेऊन मी कटिंग करून टिचिंग केलेलं आहे 30 साईजचे ब्लाऊज, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि हा मला ब्लाऊज दिलेला आहे हा वाला ब्लाऊजसाठी. तर इथे मार्किंग व्यवस्थित करून घ्यायची आहे, फिटिंगचे मापे टाकायचे आहे तुम्ही आधी. आता ही वेगळी पद्धत आहे, दुसरी पद्धत पण आहे, ती सुद्धा तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. इथे बघा आपण खालचा आणि वरचा भागाला दोन्हीला मार्किंग करून मग खालीवर ठेवून मग आता टीप करणार आहोत. इथे 10 इंच आहे बगलेमध्ये आपली छाती, फुल बस्ट असते ना ती, तर त्यानुसार माप टाकायचं आहे. तुम्हीसुद्धा कमरेपासून आपल्याला पुढच्या साईडला 3 जागेवर माप आपल्याला टाकायला लागतात आणि मग आपल्याला मार्किंग करून व्यवस्थित हे करायचं आहे. खालीवर होतं आहे का ते मी चेक करत आहे, ते बघा. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग केली तर अजिबात ब्लाऊज अजिबात इकडच्या तिकडं हलणार नाही, व्यवस्थित बसणार. फक्त हेल्दी एक तिचं थोडंफार इकडे तिकडे शोल्डरला खाली येतं पुढच्या साईडला, तर ते सुद्धा मी टिप सांगितलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, भरपूर व्हिडिओ अपलोड आहे.
सरळ टीप, सोयीचा कपडा आहे खालचा सुद्धा. आणि बघा एका एक सोयीचेच ठेवलेले आहेत आणि टीप केलेली आहे. आणि आता त्याच्यावर टीप मारून आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे त्याच्यासाठी बघा हे सगळं कट करायचं आहे. आता हा कपडा अशा पद्धतीने मी फिटिंग करते. त्यासाठी आपल्याला इथे मी 2 इंच कपडा घेत असते मार्जिन, जेणेकरून आपल्याला आपण आता फोल्ड करण्यामध्ये पण थोडासा कपडा जातो आणि 1.5 इंच मार्जिनसुद्धा राहते यांना बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही इथे शिलाई 2 3 तुम्हाला जेवढे मारून द्यायचे तेवढे मारू शकता. मी इथे 4 ते 5 मारून देत असते. बरोबर सरळ अशी टीप आलेली आहे बघा. स्लीवचा जो माप आहे तो माप टाकायचा आहे तुमचा. इथे बघा त्यांची 6 आहे, 6 6.5 आहे, त्यामुळं मग तिथे मी मार्किंग करून मग टीप मारलेले आहे. जवळजवळ 2-3 मारायचे आहेत. गळ्याची डिझाईन वगैरे पण अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ. आता त्या साईडचं पण आपण तसं त्या पद्धतीनेच करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. पहिले कटिंगचा बघा, नंतर टिचिंगचा बघा. धागे वगैरे सगळे कट करायचे आहेत आपल्याला. त्या साईडला सुद्धा आपण त्या पद्धतीनेच करणार आहोत. बघा किती छान असा लुक आलेला आहे.
पायपिंगसुद्धा सुंदर अशी आलेली आहे आपली. आता इथे बघा ऑफलाईन शिकवते त्यांना मी सांगत आहे इथे फिनिशिंग कशा पद्धतीने द्यायची हे त्यांना सांगत आहे मी. एक साईड माझी पूर्ण रेडी झालेली आहे. तसेच आपण दुसरीसुद्धा साईड आता टिचिंग करून घेऊ, पटकन फिटिंग करून, आणि मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजचा लुक. तुम्ही पहिल्या सुरुवातीला बघितलेला आहे. सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आपला बघा. ते बगलेमधली फिटिंग एकदम प्रॉपर आलेली आहे ते मी दाखवत आहे त्यांना. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता बघू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. फ्रंट पार्ट आहे हा, बॅक पार्ट मटका गळा आहे. चला मैत्रिणींनो, इथेच थांबूया आता. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.